नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत की जे राज्यातील पोलीस पाटील आहे त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यांच्यासाठी आपण एक आज एक नवीन व्हिडिओ बनवलेला आहे. तर ह्यामध्ये काय असणार आहे ही संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर खाली लाल रंगाचा जो सबस्क्राईब नावाचा बटन आहे तो नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला लवकरच भेटतील. तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर तुम्ही ते स्क्रीनवर बघू शकता की पोलीस पाटील जे आहे त्यांच्या मानधनात मोठी वाढ करण्यात आलेली आहे. तर इथे बघू शकता स्क्रीनवर, पहिले जे तुम्हाला मानधन भेटत होतं साडेसहा हजार रुपयेवरून तुम्हाला आता पंधरा हजार रुपये मानधन वाढवण्यात आलेलं आहे. तर राज्यातील जे पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये मोठी वाढ करण्यात आलेली आहे. पोलीस पाटलांचे मानधन साडेसहा हजारवरून पंधरा हजार रुपये करण्यात आलेले आहे. तर सध्या रुपये तीनशे दोन कोटींचा आर्थिक भार आलेला आहे. त्यानंतर आता मानधन वाढविल्याने सहाशे सत्त्याण्णव कोटीचा आर्थिक भार वाढलेला आहे राज्य सरकारवर. त्यानंतर राज्यातील जे अडतीस हजार सातशे पंचवीस पोलीस पाटलांना यांचा फायदा मिळणार आहे. तर ही मंत्रिमंडळ निर्णय आहे, यामध्ये तेरा मार्च दोन हजार चोवीसमध्ये हा मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. तर जे राज्यातील पोलीस पाटील आहे त्यांच्या मानधनामध्ये मोठी वाढ करण्यात आलेली आहे. तर साडेसहा हजारवरून पंधरा हजार रुपये अशी वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या जवळच्या पोलीस पाटलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.